नमस्कार नमस्कार. तुम्ही मला ओळखताच, मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती.
तर हा माझा बायको पार्वतीची काय स्टोरी होती? <chuckles>
<laughs> हा पण ठरवून केलेला आहे.
अच्छा.
हा, म्हणजे माझा स्वतःचा आहे तो, स्क्रिप्टमध्ये नाही आहे.
हो.
काय असतं, तुम्ही जेव्हा एखाद्या माणसाशी बोलत असताना, आता तो माझा मित्र आहे, तो पुरुष आहे आणि आम्ही दोघांनी काय रे असं सतत बोलत असतो.
हं. हं. हं.
अशा वेळी तो साडी घातल्यानंतर मी तसं बोलते, ते चुकून तेच बोलणार ना की हार पार्वती माझा बायको, असंच म्हणणार, तसंच निघतं ते तोंडातून. <laughs>
पण असं किती कमाल आहे, असे कितीतरी डायलॉग्स.
पण किती अप्रोप्रिएट आणि किती फिट बसलाय तो, टेरिफिक आहे तो, म्हणजे लोकांमध्ये उसळतात लोक त्यावेळेला.
हो. हो.
<laughs>
आजही म्हणजे इव्हन आजही वापरतात आणि हा डायलॉग.
हो, माझा बायको तर भयंकर फेमस आहे.
हो.
70 रुपये वारले. <laughs>
बापरे! हो. त्यानंतर आता मला वाटतं एक मध्यंतरी एक ₹70 ची नोट सुद्धा आली होती त्यासाठी. <chuckles>
काय मजा आहे लोकांचं, करायचं काय बाबा, लोक कसं घेतील आणि कसं काय करतात आपण आपल्याला काही अंदाज येत नाही त्याचा.
हं. खरंय.
कुठली गोष्ट लोकांना आवडेल, कुठली गोष्ट नाही आवडणार, आपण कधी काही प्रिडिक्शन करू शकत नाही त्या बाबतीत.